मंद्रुप तालुका दक्षिण सोलापूर गांधी भवन इथं आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रसार व प्रसिद्धीकरिता लाडक्या बहिणीसाठी बहिणीच्या रूपात आल्या IAS अधिकारी. लाभार्थींचा स्वतः माहिती विचारून ॲपमध्ये फॉर्म भरून घेताना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे. फॉर्म भरताना लाभार्थी यांना स्वतः सर्व कागदपत्रे तपासून स्वतः ॲपमध्ये कागदपत्र अपलोड करून घेतले व फॉर्म अचूक भरला आहे का याचीही खात्री केली. या ॲपवर फॉर्म सबमिटवर क्लिक करून फॉर्म यशस्वी केला. लाभार्थी समाधानी होऊन त्यांनी मॅडम यांचे आभार मानले. तसेच या कार्यक्रमासाठी मंद्रुपमधील 220 महिला फॉर्मसहित उपस्थित होत्या. यावर कामकाज पूर्ण होण्याकरता मंद्रुपमधील अंगणवाडी सेविका मार्गदर्शन करत होत्या व समक्ष लाभार्थ्यांचं शंका निराकरण करण्यात आले. तसेच या योजनेचा प्रसार चांगला व्हावा म्हणून कलापथक मार्फत योजनेची माहिती लाभार्थ्यांना देण्यात आली. सदर मेळावाकरता गरोदर स्तनदा माता आले असल्याने याच्याकरिता महाराष्ट्र मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे मार्गदर्शनानुसार हिरकणी कक्ष स्थापन करून लाभार्थ्यांची गैरसोय होऊ नये याकडे लक्ष देण्यात आलंय. या मेळाव्याकरता सरपंच माननीय जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, बालविकास प्रकल्प अधिकारी विशाल भोसले, पर्यवेक्षिका ढवण व मंद्रुपमधील सेविका व ग्रामस्थ लाभार्थी उपस्थित होते.